मुलं जर प्रचंड प्रमाणात आईस्क्रीमचा हट्ट करत असतील तर अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही मुलांना हे पायसम बनवून द्याल. मुलं आईस्क्रीमचा हट्ट पूर्णपणे विसरून जातील आणि मोठेसुद्धा एकदम खुश होऊन जातील. करायला अगदी सोपं आहे, झटपट होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला जास्त अजिबात काही साहित्य लागत नाही आणि चवीला अप्रतिम लागणारा असा पदार्थ म्हणजे पायसम. आज आपण पायसम अगदी झटपट आणि घरच्या घरी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक लिटर अमूलचे दूध घेतलेले आहे. आता इथे अर्धा अर्धा लिटरचे दोन पॅकेट घेतलेले आहेत आणि हे दूध मी आता छान मस्त उकळण्यासाठी ठेवते. पायसम हे आपल्या भागामध्ये जास्त प्रमाणात मिळत नाही, शक्यतो ते कोकण या साईडला जास्त प्रमाणात करतात. पण आपण एकदा दोनदा आपण हे जर घरी करून बघितलं तर त्याची आपल्याला प्रचंड आवड निर्माण होते आणि आपण वारंवार हे घरामध्ये बनवत राहतो. इथे बघा दुधाला छान उकळी आलेली आहे. एका चमच्याच्या सहाय्याने मी वरती आलेलं दूध हे फोडून घेऊन व्यवस्थित आता त्याला मिक्स करून घेते. हे दूध जे आहे ते आपल्याला घट्ट होण्यासाठी ठेवायचे आहे. म्हणजेच बासुंदीसाठी आपण जसे घट्ट दूध करतो तसे अगदी कमी गॅसवर हे दूध इकडे उकळत ठेवायचं. आता यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण जो चमचा आहे त्याने दूध हलवतो तो चमचा एका प्लेटमध्ये ठेवायचा, म्हणजे गॅस अजिबात खराब होत नाही. आता इकडे मस्त आपलं दूध छान उकळत आहे तोपर्यंत मी इथे नारळ जे आहे म्हणजेच आपलं पि ओलं नारळ आहे तर त्याच्यावरचं जे साल आहे ते अगदी छान असं काढून घेते. म्हणजेच हे ओलं नारळ म्हणजेच मलाई, आपण नारळ पाणी जे पितो त्यामध्ये जी मलाई निघते तीच मलाई आहे. पण ही जी मलाई आहे ती थोडीशी जाड आहे, कारण मला अगदी पातळ मलाई अजिबात मिळालेली नाही, म्हणून मी इथे जाड मलाई वापरते. तुम्हाला जर यापेक्षा जास्त पातळ मलाई मिळाली तर अगदी छान. तुम्ही इथे बघा पूर्णपणे मी त्याची वरची जी साल आहे ती काढून घेते, म्हणजेच आपण यामध्ये जो नारळ टाकू ते एकदम पांढरे शुभ्र निघेल. इथे बघा व्यवस्थित असे मी दोन्ही नारळाचे छान वरची साल काढून याला एकदम मस्त करून घेतलेलं आहे. आता इथे आपण जे नारळ आहे त्याचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, म्हणजेच आपल्याला हे मिक्सरला फिरवायला अगदी सोपं जातं. इथे व्यवस्थित असे तुकडे करून घेतलेले आहेत. मग आपण त्याला नंतर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. इथे नारळाचे बारीक तुकडे करून झाल्यानंतर इथे माझ्याकडे एक डाळिंब होतं, म्हटलं चला त्याला आणखी हेल्दी बनवूयात, म्हणून मी इथे एक डाळिंब सोलून घेतलं. आता यामध्ये तुम्ही आवडीनुसार डाळिंब घाललं किंवा नाही घातलं तरी देखील चालेल. इथे मी एक डाळिंब आहे त्याचे दाणे काढून घेते, म्हणजेच अगदी थोडेसे दाणे काढून घेणार आहे, तेही अगदी कमी प्रमाणात. आणि ते या पायसममध्ये आपल्याला घातल्यानंतर ते एक त्याची जी चव आहे ती एकदम छान येते. इथे बघा डाळिंबही आपलं छान निघलेलं आहे, लाल मस्त. आता याचे दाणे सोलून घेतल्यानंतर आपण पुढची जी प्रोसेस आहे ती करणार आहोत. आता यामध्ये आपण काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण नारळ आहे ते पूर्ण घालून याला बारीक असं करून घ्यायचं, म्हणजे खूप बारीक नाही. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही याला अगदी जाडसर असा याचा भरडा करून घ्यायचा. इथे बघा मस्त असा आपला जाडसर नारळाचा भरडा तयार झालेला आहे. आता हा भरडा जो आहे तो बाजूला ठेवायचा आणि आपण जे घट्ट दूध होण्यासाठी ठेवलं आहे यामध्ये साखर घालायची. इथे मी अर्ध्या वाटीला थोडीशी कमी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात गोड आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर यामध्ये घालू शकता. इथे बघा दूध मस्त छान उकळी आलेला आहे आणि दूध घट्ट होऊन आपण ते थंड होण्यासाठी ठेवायचं. इथं दाखवल्याप्रमाणे दूध घट्ट करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही जो नारळाचा आपण भरडा केलेला आहे तो यामध्ये घालायचा. दूध पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण त्यामध्ये नारळाचा भरडा घालायचा. मला ह्याच्यामध्ये डाळिंब घालायचे होते पण मुलांनी ते अगोदरच पूर्णपणे खाऊन टाकले, त्याच्यामुळे यामध्ये अजिबात माझ्याकडे डाळिंब शिल्लक नव्हतं. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातले तरी देखील चालेल. हे जे आहे ते आपले पायसम एकदम छान तयार झालेले आहे.
सिमला मिरची. भाज्या आणायला गेले पाचशे रुपयेच लागते.
आता तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवून अगदी पाच ते सहा तासानंतर काढायचं आणि मस्त असं वाटीमध्ये घेऊन खायचं. चवीला अप्रतिम लागतं.
काय माहित काय करते, आव खाते कधी नाही खात कधी.
हे फ्रीजरमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही. तुम्ही हे थंड करून खा, एकदम छान लागतं.
मस्त लागतं बाय दोन तीन.